Mumbai शिवसेनेचा बालेकिल्ला. बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या अस्मिता जागवून या जागतिक शहरात मराठी माणसाचं अस्तित्व हे टिकवून ठेवलं. पण बाळासाहेबांच्या पश्चात शिवसेनेची दोन शकलं तयार झाली. बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांच्या शिवसेनेचे आणि त्यांच्या विचारांचे खरे वारसदार नसून eknath shinde हे बाळासाहेबांच्या विचाराचे खरे वारसदार आहेत, यावर मतदारांनीही शिक्कामोर्तब केलं. आता येत्या काही महिन्यात राज्याच्या विधानसभे इतक्यात महत्त्वाच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका होऊ घातल्यात. पण बाळासाहेबांचे खरे वारसदार म्हणून मतदारांनी स्वीकारलेले eknath shinde अजूनही या निवडणुकीच्या मैदानात उतरताना दिसले नाहीयेत. शिवाय मंत्रिमंडळाच्या काही महत्त्वाच्या बैठकींना देखील त्यांची हजेरी नसते. राज्याचे मुख्यमंत्रीपद गेल्याने नाराज असलेले eknath shinde अजूनही सावरले नाहीयेत का? पण शिंदेंच्या या नाराजीमुळे शिवसेनेची फरफट होणार नाहीये, याचीही काळजी त्यांना घ्यावी लागणार. शिंदेंच्या मनात सध्या नेमकं सुरू तरी काय आहे हेच कळत नाहीये. नमस्कार, मी गौरी वैकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार बावीसच्या पावसाळ्यात eknath shinde यांनी शिवसेनेत बंड केलं. कोरोनाची लाट ओसरली होती, राज्याची गाडी ही रुळावर येत होती. उद्धव ठाकरे यांनी घरात बसून का असेना पण परिस्थिती उत्तमरित्या हाताळली होती. याचं कौतुक जागतिक स्तरावर झालं होतं. एवढं सगळं झाल्यावर eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांना उद्धव ठाकरे हे कर्तृत्वहीन वाटू लागले आणि त्यांनी महाशक्तीच्या बळावर शिवसेना फोडली. महाशक्तीने एकनाथ शिंदेंना याचं बक्षीसही दिलं. देवेंद्र फडणवीसांना डावलून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं. दोन अडीच वर्षांच्या कार्यकाळात शिंदेंनीही हे सरकार सर्वसामान्यांचं आहे हा विश्वास दाखवला. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न देखील केला. अडीच वर्षांच्या कार्यकाळात नाही हा शब्द त्यांनी कधीच उच्चारला नाहीये. याचं फळ देखील त्यांना मिळालं. लोकसभा निवडणुकीत महायुतीत शिंदेंना चांगलं यश मिळालं. उद्धव ठाकरेंच्या सेनेने जितक्या जागा लढल्या होत्या त्या तुलनेत त्यांनी अधिक जागा मिळवल्या. पण लोकसभेला एकूणच महायुतीला फटका बसला होता. त्यामुळे महायुतीचे तिन्ही घटक पक्ष हे बॅकफुटवर होते. विधानसभेला भाजप आपल्या पद्धतीने विजयाची आखणी करत होती. इथे तिघांनाही आपलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं होतं, म्हणून हे तिन्ही पक्ष स्वतंत्रपणाने कामाला लागले होते. परिणामी तिघांनाही भरघोस यश मिळालं. महाविकास आघाडीचं पानिपत झालं. याही निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मिळालेलं यश हे सर्व पक्षात उजवं होतं. म्हणूनच भाजपला एकशे चौतीस जागा मिळूनही eknath shinde मुख्यमंत्री पदासाठी रुसून बसले. वास्तविक युती किंवा आघाडी धर्मात जास्त जागा मिळालेल्या पक्षालाच मुख्यमंत्रीपद दिलं जाणं हे स्वाभाविक असतं. पण eknath shinde रुसून बसले. त्यांची ती नाराजी अजूनही संपलेली नाहीये, हेच वारंवार दिसून येते. उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार जितक्या सहजपणे महायुतीत एकरूप झाले तितके eknath shinde अजूनही झालेले नाहीयेत.
अर्थात एकदा सर्वोच्च पद सांभाळल्यानंतर त्या खालच्या पदावर काम करणं आणि तेही आपल्या खालच्या पदावरील व्यक्तीच्या हाताखाली काम करणं हे एखाद्या कंपनीतील किंवा सरकारी कर्मचाऱ्याला पचनी पडत नाहीये. तेच इथे eknath shinde यांच्या बाबतीत झालंय. देवेंद्र फडणवीस यांच्या हाताखाली काम करताना त्यांना अवघडल्यासारखं वाटतंय हे पदोपदी जाणवतंय. म्हणूनच अजूनही ते ह्या सरकारमध्ये पूर्णपणाने एकरूप झालेले दिसत नाहीये. त्यातच eknath shinde यांच्या शिवसेनेचा सुकाणू उदय सामंत हाकणार अशा बातम्या मध्यंतरी पेरल्या गेल्या. त्यामागे कोणाचा सुकाणू होता हे चाणाक्ष जनतेला सांगायची गरज नाहीये. पण अशा बातम्यांनी eknath shinde हे विचलित झाले नाहीयेत हे मात्र विशेष. पालकमंत्री निवडीवेळी त्यांच्या सहकाऱ्यांनी घातलेला उच्छांद शिंदेंना त्रासदायी ठरला असेल, पण त्यातून ते स्थिर राहिलेत. राहिला प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा. विधानसभा निवडणुकीत मुंबई शिंदेंच्या तुलनेत भाजपला चांगलं यश मिळालं. त्यामुळे स्वाभाविकपणे मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप आक्रमक असणार हे स्पष्ट आहे. शिंदेंना मुंबई महापालिकेची सत्ता मिळवण्यात कितपत रस आहे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. ठाणे महापालिकेवर वर्चस्व राखण्यात त्यांना जास्त स्वारस्य असणार आहे हे तर स्पष्ट आहे. पण शिंदेंना दीर्घकाळ राजकारण करायचं असेल तर त्यांच्या नाराजीमुळे पक्षात आलेली मरगळ ही झटकून कामाला लागावं लागेल. नाहीतर ज्या महाशक्तीने त्यांच्या पंखात हवा भरलीये ती कधी काढून घेतली जाईल हे देखील त्यांना कळणार नाही.